नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवं. आणि स्वागत आहे तुमचं Sneha's Art and Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर.
वर्ष सरायला दोनच दिवस राहिले आहेत आणि थोडंसं काहीतरी चेंजेस तर घरात केलं पाहिजे ना. त्याच्यामुळे हॉलच्या विंडोचं थोडंसं मेकओव्हर करायचं आहे. तर थोडं सिटिंग अरेंजमेंट पण चेंज केलं आहे आणि त्याच्यामुळे विंडो ओपन मिळाली आहे. तर विंडोमध्ये थोडंसं आर्टिफिशियल ग्रास टाकायचं आहे आणि ह्या ज्या माझ्याकडे हे मनी प्लांट आहे वेल आणि आणि ह्या ज्या ग्रीन वेली आहेत त्यांना छान <clears throat> washing powder घेऊन धुवून काढलं आहे. आणि कोविड असताना माझ्या मुलीचं लग्न झालेलं त्यावेळेला हे हा पिंजरा मागवला होता. असे दोन मागवले होते, एक तिच्या रुखवातीत ठेवला आणि एक माझ्यासाठी मागवला. तर हा नेहमी मी हॉलच्या कर्टनच्या इथे नेहमी लावते. तर हा सुद्धा मी आता विंडोमध्ये लावणार आहे आणि त्याच्यासोबत मनी प्लांट अरेंज करणार आहे. साबणाच्या पाण्याने धुतल्यानंतर साध्या पाण्यात हे धुवून घेतलं आहे आणि फारच असं स्वच्छ हे निघालं आहे. आणि एकाचा रंग असा पोपटी आहे आणि दुसऱ्याचा रंग एकदम डार्क ग्रीन आहे. तर धूळ निघाल्यामुळे ते आता खूप छान वाटतं आहे. तर आज डब्याला बनवते आहे कोबीची भाजी, पण त्याच्यामध्ये भिजलेली चवळी टाकून. तर तेलावर कांदा टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि हिंग, आणि छान ते परतून घेते आहे. मग त्यावर राईची फोडणी केली आहे आणि सोबत टोमॅटो टाकून घेतला आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि आता त्यात हळद टाकायची आहे. तिखट लागेल तसं, जशी आवड असेल तसं तिखट टाकायचं आहे आणि भिजलेली चवळी त्याच्यात टाकायची आहे आणि हे पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. कारण पुढे जो कोबी टाकणार आहोत ना आपण, तो आपण नंतर चवळी शिजल्यावर वाफेवरच शिजवणार आहोत. तर चवळी छान पाणी टाकून शिजवून घ्यायची आहे. आता बनवूया नाश्त्यासाठी उपमा.
उपम्यासाठी हा माझ्या घरी आहे रवा, एकदम झिरो नंबर रवा, एकदम बारीक रवा आहे. तो मी तेलावर परतून घेते आहे. तो छान अगदी वास येईपर्यंत आणि त्याचा कलर बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. एकदा बघूया चवळी शिजली का? नाही, अजून थोडीशी शिजायला पाहिजे. चवळी शिजली आहे आणि आता त्यावरती कोबी टाकून घ्यायचं आहे. हे छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण जे आहे मोगरा टाईप आहे बघा झाकण, ते मी उलटं घालते आहे. आणि त्याच्या आधी आता अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे कोबी शिजेल चांगला. तर हा झाकण असं उलटं ठेवलं आहे आणि त्याच्यावरती पाणी टाकून ती वाफेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. आता तेलावर उडदाची डाळ टाकली आहे, फोडणी केली आहे. त्याच्यावरती हिंग परतून घ्यायचा आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. मग त्याच्यात कांदा, चिरलेला कांदा टाकायचा आहे, कढीपत्ता, मिरची हे सर्व घालून छान परतून घ्यायचं आहे. आणि बटाटा दाखवल्याप्रमाणे पातळ पातळ चिरून घ्यायचा आहे आणि तो छान परतून थोडा शिजायला द्यायचा आहे. आता वरतून राई टाकायची आहे. छान हे शिजू द्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा पण छान मऊ होईल आणि बटाटा पण शिजून येईल. मिरची ॲड करते आहे त्याच्यात. लवंगी मिरची असल्यामुळे ती थोडी उशिरा ॲड केली, नाहीतर ते उपमा भयंकर तिखट होईल. तर चवळीची भा भाजी शिजून तयार झाली आहे. पूर्ण त्यातलं पाणी आटलं गेलं आहे आणि आता ही डब्यासाठी भाजी तयार झाली आहे. पहा रवा कसा छान भाजला आहे. तो त्यावर टाकून छान परतून घ्यायचा आहे. आणि आपला एक वाटी रवा होता तर जवळजवळ दीड वाटी पाणी लागेल त्याला. तर ही थोडीशी साखर चवीला टाकायची आहे. आता ह्याच्यात वरतून पाणी टाकायचं आहे. तर एक वाटी रवा होता, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला दीड वाटी पाणी लागेल. ते पाणी टाकून छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण मारून थोडं वाफवून घ्यायचं आहे.
आणि जर आधी फोडणीवर पाणी टाकलं आणि मग रवा टाकला तर रव्याच्या ना गुठळ्या होतात, म्हणून मी आधी रवा टाकून घेते आणि मग वरतून पाणी टाकते. तुम्ही नक्की हे असा उपमा ट्राय करा, खूप छान असा उपमा तयार झालेला आहे. सर्विंगच्या वेळेला आवडत असेल तर बारीक शेव, वरतून ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता करूया ज्वारीची भाकरी. भाकरी कोणतीही असो, ज्वारीची असो, नाचणीची असो, बाजरीची असो किंवा मल्टीग्रेन असो, पाणी असं छान गरम करून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ एकदम छान असं मळून घ्यायचं आहे, कारण पीठ व्यवस्थित मळलं तरच भाकरी व्यवस्थित न फुटता गोल गोल थापली जाईल, थोपटली जाईल. तर हे असं छान मळून घ्यायचं आहे. आणि भाकरी थोपटताना हाताच्या पंजाचा वापर करायचा आहे. व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे हाताच्या चवड्याने पण भाकरी थोपटायची आहे आणि बोटांनी ती हळूहळू सरकत पुढे न्यायची आहे, परंतु भाकरीवर बोटं फुटली नाही पाहिजेत याची खबरदारी घ्यायची आहे. भाकरीवरचं पीठ व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. नाही जमलं हाताने तर कपड्याने सुद्धा ते काढू शकता. आणि मग वरतून हे असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि लगेच ती परतून घ्यायची आहे आणि छान दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आहे. छान अशी मऊ लुसलुसीत अशी भाकरी तयार झालेली आहे. चपाती खाणं तेवढं योग्य नाही, त्याच्यामुळे माझा मुलगा डब्यामध्ये नेहमी भाजी भाकरीच नेतो, जिम करतो ना.
कामं काही संपत नसतात कोणतीही, कामं दिवसभर चालूच असतात. एक संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं, आपल्यालाच थांबावं लागतं.
असे उलटे सुकत घालते आणि मग परत ते सरळ करायचे आणि मग त्याची घडी करून ठेवायची, कारण नाहीतर मग वाळत घाल घालताना तिथे काही लागू शकतं ना, त्याच्यामुळे. आणि कलर फेड व्हायला नको म्हणून मग ते जीन्स पण अशी उलट करूनच वाळत घातली होती, आता ती सरळ करते. कपडे घडी घालायचं काम मी बेडवर बसूनच करते, कारण माझे पायांचे तळवे फार दुखतात, तर जास्त वेळ उभी नाही राहू शकत. तर ही कामं जेवढी बसून करता येतील तेवढी मी कामं बसूनच करते. शर्ट्स सगळे हँगरला लावते आणि ते पण असे उलटेच घालते आणि मग ते पण सरळ करून त्याची घडी करून ठेवायची. अशी माझी ही घडी करायची पद्धत आहे. हे असं सर्व शर्ट्स असे घडी करून ठेवते. दोन उशीचे कवरामधला हा एक कवर घेतला आणि दुसऱ्या कवरमध्ये हे घालून ठेवते आणि अशी मी ही आतमध्ये कबडमध्ये ठेवून देणार अशा प्रकारे.
कसं असतं ना, शाळा असते तोपर्यंत फ्रेंड्स असतात आपले, कॉलेजमध्ये फ्रेंड्स असतात, पण लग्न झाल्यानंतर मुलींचं काय होतं की आपण माहेराहून सासरी जातो आणि मग फ्रेंड्स आपले कमी होतात. कारण मुलींचं काय होतं की आपलं माहेरचं आडनाव एक असतं, नाव एक असतं आणि आपण लग्न झाल्यानंतर आपल्याकडे मुलींचं नाव बदलण्याची पद्धत आहे. तर आपलं इनिशियल पण बदलतं, आपलं आडनाव पण बदलतं. आणि शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये आपले काही ना काहीतरी छंद असतात आणि ते छंद तर आपण जोपासले पाहिजे. जरी आयुष्यात कितीही बिझी असलो, घर स्वयंपाकात असेल, नोकरीत असेल, काही ना काहीतरी हातामध्ये काम असलं पाहिजे. वाचन असणं किंवा फिरणं किंवा कलाक्षेत्रात काहीतरी करणं. तर तसं पूर् पण कोविडपासून मी घरी आहे, तर तेव्हापासून आता मी थोडा का असेना स्वतःसाठी वेळ काढते. आणि म्हणूनच हे यूट्यूब चॅनल जे चालू केलं आहे ना, ही माझी आवड. येणारं नवीन वर्ष तुम्हाला, तुमच्या परिवाराला सुख समृद्धीचे, आरोग्यदायी आणि भरभराटीचे जावो. Happy New Year to all of you.